नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. निवृत्त अंगणवाडी सेविकांना कोर्टाचा दिलासा, तीन महिन्यानंतर एक रकमी पेन्शन मिळणार. या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. निवृत्त अंगणवाडी सेविकांचा अर्ज आल्यानंतर तीन महिन्यात त्यांना पेन्शनाची एक रकमी रक्कम द्या असे आदेश उच्च न्यायालयाने एल I C व राज्य शासनाला दिले आहेत. हजारो अंगणवाडी सेविकांना दिलासा मिळाला आहे. न्याय नितीन इनामदार, न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठात हे आदेश दिले. निवृत्त निवृत्त अंगणवाडी सेविकांचा अर्ज आल्यानंतर कागदपत्रांची छाननी व अन्य प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तीन महिन्याचा अवधी पुरेसा आहे. तीन महिन्यात सर्व कागदपत्रे प्रक्रिया पूर्ण करून पेन्शनची रक्कम अंगणवाडी सेविकांना मिळायला हवी, तसे निर्देश एल I C व राज्य शासनाने संबंधित विभागांना जारी करावेत असे आदेश खंडपीठाने दिले. ओळखपत्राचा अडथळा केला दूर. काही अंगणवाडी सेविकांनी पेन्शनची रक्कम एल I C कडे जमा आहे. अधिकृत ओळखपत्राशिवाय एल I C anganwadi सेविकांना पैसे देत नाही. एक हजार पस्तीस निवृत्त अंगणवाडी सेविकांकडे ओळखपत्र नाही. तीनशे अठ्ठावीस अंगणवाडी सेविकांचे निधन झाले आहे. वारसाकडे त्यांचे ओळखपत्र नाही. परिणामी त्यांना एल I C पेन्शनचे पैसे देत नाही. यासाठी एल I C व बाल विकास सेवा योजना विभाग यांनी एक एकत्रितपणे अशा अंगणवाडी सेविकांच्या कागदपत्राची छाननी करून त्यांना ओळखपत्र द्यावे. त्यासाठी एका नोडल अधिकाऱ्याची नेमणूक करावी, जेणेकरून तीन महिन्यात त्यांना पैसे मिळू शकतील असे न्यायालयाने नमूद केले आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.